नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटण बिर्याणी बनवणार आहे. बिर्याणी म्हटलं की बनवायला खूप वेळ आणि बरेचसे मसाले आलेत, पण ही बिर्याणी बनवण्यासाठी खूप मसाले किंवा वेळ न लागता अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. माझा मोठा भाऊ पैलवान आहे, तर तालमीत मुलं या पद्धतीने बिर्याणी बनवतात. अगदी झटपटीत पाहता क्षणी खावीशी वाटणारी बिर्याणी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक उभा कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी टोमॅटो घेतलेला आहे. इथे 5-6 तमालपत्र, 4-5 दालचिनीचे तुकडे, 10-12 लवंग, 10-12 मिरे, 6 विलायची इथे मी असं तोंड ओपन करून घेतलेले आहेत. इथे एका वाटीमध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीरीचं पाणी घालून मिक्सरला बारीक करून वाटण घेतलेलं आहे. अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 2 चमचे मीठ या मटणमध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. प्रत्येक पीसला हा मसाला लागला पाहिजे. बघा, इथं माझं सर्व मटण मिक्स करून झालेलं आहे. गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 4 टेबल स्पून साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया आणि थोडासा लालसर रंगापर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. लालसर रंगावर कांदा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले घालायचे आहेत. जर सुरुवातीलाच आपण खडे मसाले घातले तर ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडासा कांदा लालसर रंगावर परतला की खडे मसाले घालायचे आहेत आणि परतून घ्यायचे आहे. खडे मसालेही थोडेसे परतले की त्यामध्ये अगदी 2 चमचे जे आपण हिरवं वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि तेही थोडंसं आपल्याला इथं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हिरवं वाटण आपलं परतून झालं की त्यामध्ये आपण जो टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि कोथिंबीरही घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथं आपला सर्व मसाला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता मटणला मसाला लावून ठेवलेलं सर्व मटण आपण कुकरमध्ये घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मी तुपावरती व्यवस्थित हे मटण परतून घेत आहे. आता यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घालत आहे आणि तेही घालून आपण मिक्स करून घेऊया. आणि कुकरवरती हलकं झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 7 मिनिट वाफण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे मिठाचं छान मटणला पाणी सुटतं, अगदी छान टेस्ट येते.
इथं आता 5 मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये आपण या वाटीच्या साहाय्याने 4 वाट्या मी पाणी गरम करून घेतलं होतं आणि ते घालून घेतलेलं आहे. आता 4 वाट्या पाणी का घातलेलं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे लक्षात येईल. कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करायचा आहे आणि गॅस बंद करून कुकर थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. बघा इथं मी आता गॅस बंद केलेला आहे. आता इथं एका भांड्यामध्ये मी अशा सपाट भरलेल्या 2 वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी 2 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि त्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने इथं स्वच्छ धुवून आपला तांदूळ तयार झालेला आहे. कुकर थंड झालेला आहे. आता याचं आपण झाकण काढूया. अगदी मस्त आपलं इथं मटण शिजून तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं की 4 वाट्या पाणी घालायचं आहे. 4 वाट्या यासाठी पाणी घालायचं आहे की आपण इथं 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे, यासाठी 4 वाट्या पाणी घालून आपण हे मटण शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये फक्त आपण तांदूळ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथं आपण कुठले मसाले किंवा पाणी न ॲड करता या मिठाच्या पाण्यामध्येच हा राईस शिजवून घेणार आहे. अगदी व्यवस्थित आता मिक्स करून घेतल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपण गॅसवरती मीडियम फ्लेमवरती याच्या 3 शिट्ट्या घेणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता आपला कुकर थंड झालेला आहे, झाकण काढूया. पाहूया, अगदी झाकण काढलं की मस्त अशी वाफ बाहेर आलेली आहे, छान वास सुटलेला आहे. अगदी सुंदर झटपट आपली इथं बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी अर्ध्या तासाच्या आतच ही बिर्याणी होते. खूप छान टेस्टी अप्रतिम चवीची बिर्याणी या पद्धतीने होते आणि खूप मस्त होते. आणि ही बिर्याणी बनवत असताना शक्यतो इंद्रायणी तांदळाचाच वापर करा, कारण खूप सुंदर लागते इंद्रायणी तांदळामधली ही बिर्याणी. बघा इथं आपली मस्त अशी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते, बनवायला खूप वेळ न लागता अगदी टेस्टी पाहता क्षणी खावीशी वाटणारी आपली इथं मटण बिर्याणी तयार झालेली आहे. या पद्धतीने बिर्याणी तुम्ही नक्की करून पहा. बनवायला खूप वेळ न लागता अगदी झटपट होते. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.